बिना खर्चाची, बिना मसाल्याची, घरगुती प्रमाणे आपली मटकी बनवून तयार झाली, या खायला. नमस्कार, चव गावाकडच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज गावाकडील गावरान मटकीची मोकळी सुकी भाजी कशी बनवणार आहे ती तुम्हाला आज मी करून दाखवणार आहे. माझे व्हिडिओ बघत आहात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद धन्यवाद. चला तर मग मटकीची सुकी मोकळी भाजी कशी बनवायची ती तुम्हाला सांगते. त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. मी काल सकाळी मटकी भिजत घातली होती. पाच वाजता ह्या कपड्यात अशी बांधून गुंडाळून ठेवली होती. ह्या कपड्यामध्ये जास्त कपड्यामध्ये गुंडाळून ठेवली होती. बघा आता कसं मोड आल्या तर एकदम छान, हो का, आणि भरपूर मोड आल्यात, पांढरी शुभ्र दिसायला लागली. ही कच्ची जर खाल्ली तर एक नंबर शरीराला आहे. रोज जेवताना तुम्ही कच्ची एवढी एवढी मटकी खावा, एकदम शरीराला आरोग्यदायक आहे आणि छान आहे, आजारी पडत नाही, भूक लागती, पोट साफ होतंय. ही अशी कच्चीच रोज जेवताना एवढी ताटाला खात जावा. तर मी आज ह्या मटकीची सुकी मोकळी भाजी बनवणार आहे. ती कशी बनवणार आहे ती तुम्हाला सांगते आणि त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. साहित्य बघायच्या आधी आपण मटकी काढून घेऊ एका ताटात. हिला धुवायची ही काय नाही, कालच मी धुवून कपड्यात बांधून ठेवली होती. ही थोडी मी कच्ची खायला ठेवणार आहे भाकरीसोबत आणि एवढी मोकळी करणार आहे. आता त्या ह्या मटकीची सुकी भाजी बनवण्याकरिता लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. मी अर्ध फुलपात्र तेल घेतले. तेल मी भरपूर टाकणार आहे कारण मटकी चव लागते खायला. कांदा पण मी भरपूर तीन चार कांदे चिरून घेतल्यात बारीक भरपूर. खोबरं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घेतली. अर्धा चमचा मीठ घेतले. कढीपत्त्याची दहा पंधरा पानं घेतलेत. एक टोमॅटो चिरून घेतले. थोडंसं शेंगदाण्याच्या अशा फुटी करून घेतल्या त्या. आणि काळं तिखट घरचाच मसाला असल्यामुळे एक चमचा मसाला घेतलेला आहे. घरकुल मसाला एक रुपयेवाली एक पुडी घेतलेली आहे, कट करून घेतली मी ही. आणि फोडणीसाठी जिरी मोहरी एक चमचा घेतलेली आहे, मिक्सच दोन्ही केलेली आहे. चला तर मग आता कशी बनवायची मटकीची सुकी मोकळी भाजी ती बनवू.
गॅस चालू करते.
मी आता मोठा गॅस चालू करणार आहे कारण लगेच कढई गरम होती म्हणून. आता कढई गरम होऊ देते. कढई चांगली तापली आहे. आता मी तेल ओतते. तेल जरा भरपूरच टाकायचं, तुम्हाला भरपूर नको असलं तर टाकायचं नाही, मग कमी टाका, तुमच्या आवडीनं तुम्ही शकता. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता जिरी मोहरी टाकून घेते. जिरी मोहरी पण मी भरपूरच वापरली कारण छान लागती खायला. आता कांदा टाकून घेते. जिरी मोहरी चांगली तडतडली, आता कांदा टाकते.
कांदा पण भरपूर वापरते मी, कांदा खायला बी चांगला असतो शरीराला आणि ह्या भाजीत पण छान लागतो, म्हणून कांदा भरपूर वापरलाय। आता माझ्याकडं कोथिंबीर नाही, लय कोथिंबीर इथं आमच्या गावात मिळत नाही, शेतात बी उन्हाळ्यामुळे जरा कोथिंबीरीचं अडचण आहे, म्हणून कोथिंबीरीचा बिना बनवणार आहे मी। असा कांदा मिक्स करून घ्यायचा, लालसर वाहीवर जरा भाजायचा। लय बी कांदा भाजला की भाजीत मग खायला दिसत नाही, म्हणून थोडा असा भाजायचा, लय बी भाजायचा नाही, विरघळून जातो ती खाईपर्यंत आणि ताटात येईपर्यंत, म्हणून जरा कमी प्रमाण भाजायचं। आता मी ही टाकते खोबरं लसूण, ही कढीपत्ता पण टाकते, ही टमॅटो पण टाकते। ही सगळं असं टाकून मिक्स करून घ्यायचं। ही शेंगदाण्याच्या फुटी केलेल्या त्या पण टाकते। तिखट शेवटी टाकणार, कारण लगी ही भाजलं जात नाही, तिखटाचा ठसका उठतो, म्हणून तिखट आणि मीठ मसाले पुडी शेवटी टाकणार आहे। आता ह्यात मटकी टाकून घेते। मस्त मोड आलेत बघा। आता ही अशी मिक्स करून घ्यायची। आता ही अशी एक मिनिटभर अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे छान भाजल्यासारखी होती। आता ही एक मिनिट झाली अशी मिक्स करून। आता घरकुल मसाला पुडी ओतणार आहे मी। गॅस बारीकच केलेला आहे, कारण ही टाकीपर्यंत मग हलवायला येत नाही ना। आता ही तिखट आणि मीठ पण सगळं टाकणार आहे मी। आता ही मिक्स करून घ्यायचं असं। सुकी भाजी करायची, आमटी पण ह्याची मस्त होती, तुम्हाला आमटी पण करून दाखवन। असंच नवीन नवीन मी व्हिडिओ गावाकडच्या पद्धतीनं तुम्हाला बनवत जाईल, कमी खर्चात कमी मसाल्यात। मसाला तर खायला लय शरीराला चांगला नसतो, पहिली माणसं खात होती का मसाला, म्हणून पहिली माणसाच्या तब्येती चांगल्या आहेत त्या। आता प्रत्येक पदार्थावर प्रत्येक विषयावर मसाला निघाल्यात आणि तसंच माणसाला खावं वाटायलंय, पण ती शरीराला हानी व्हायला लागली। आता हे चांगलं मिक्स करून झालंय। आता मी ह्या का एवढं एक कप होईल पाणी ओतणार आहे ह्यात।
आणि एक मिनिटाकरिता ताट झाकून ठेवणार आहे. असं बारीक गॅस करणार आहे. आपलं ताट झाकून एक मिनिट झालेलं आहे. बघू आता कशी झाली ती मटकी. हिला काय जास्त शिजवायची गरज नसते, आपण कच्ची सुद्धा खाताव भाकरी सोबत. ह्या का एकदम छान झाली बघा. तेल सुटायला लागलेलं आहे, खाली करपली नाही काय नाही. अशी पोह्यासारखी तुम्ही रोज प्लेट नाश्त्याला सुद्धा खावा, एकदम शरीराला उत्तम आहे. सकाळ सकाळ नाश्त्याला असं खायची रोज एक प्लेट, पोहेच खायचं नाही तर बघा तुमची तब्येत आणि शरीर आणि आजारी सुद्धा पडायचा नाही. इतकी ही छान मटकी असती खायला. मस्त झाली आपली मटकी बघा बनवून. ह्या का मस्त अशी झालेली आहे. कांदा पण लय भाजला नाही, कसा दिसतोय बघा सगळा कांदा असा छान. खाताना ही छान वाटतो कांदा, आणि लय भाजला की खाताना इगरूनच जातो, म्हणून असा ठेवलाय मी. मस्त आपली मटकी बनवून तयार झाली. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.